The uh, Director General of Military Operations of Pakistan called the Director General of Military Operations of India at Military Operations of Pakistan called the Director General of Military Operations of India at fifteen thirty-five hours this earlier this afternoon. Uh, it was agreed between them that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from seventeen hundred hours Indian Standard Time today. Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Directors General of Military Operations will talk again on the twelfth of May at twelve hundred hours. Thank you.
तर परराष्ट्र मंत्रालयातले जे सचिव आहेत त्यांच्याकडनं सुद्धा ही माहिती आता अधिकृतरित्या देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता ही माहिती भारत सरकारने सुद्धा ऑफिशियली कन्फर्म केलेली आहे की आपल्याकडनं सुद्धा सीज फायर जे आहे ते झालेलं आहे याची घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणजेच भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये गेल्या या तीन ते चार दिवसांपासून जी काही तणावपूर्ण स्थिती होती, मग ती तशी सागरी मार्गे फार पाहायला मिळत नव्हती, पण सुरक्षा रक्षा सुरक्षा जी आहे ती वाढवण्यात आलेली होती. पण खास करून हवाई हल्ले हे होत होते पाकिस्तानकडनं, त्याला आपण उत्तर देत होतो आणि अर्थात जमिनीवरनं सुद्धा म्हणजे लष्कर सुद्धा दोन्ही बाजूंचं हे तयार होतं, त्या पाकिस्तानच्या बाजूने सुद्धा अटॅक येत होते. तर या सगळ्याच्या अनुषंगाने आपलं बोलणं झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने हे ठरवण्यात आलेलं आहे. तर एक्झॅक्ट कोट त्यांचा सांगायचा झाला तर त्यांनी सांगितलेलं आहे की instructions given on both sides to give effect to this understanding. दोन्ही साईडने हे सूचना देण्यात आलेल्या आहेत की यावर आपल्याला अंमल करायचा आहे. The director generals on both sides will talk again on twelfth of May बारा वाजता, हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे बारा मेला बारा वाजता जे आहे त्याच्यावर आणखीन पुढच्या बोलणी ज्या आहेत त्या होणार आहेत, कारण की ज्या पद्धतीने ही परिस्थिती तणावपूर्वक झालेली होती त्या गोष्टी लक्षात घेता आपण अनेक निर्णय जे आहेत जे पाकिस्तानला कठीण जाऊ शकतात ते निर्णय घेतलेले होते आणि त्या अनुषंगाने आता त्या अनुषंगाने पुढचे निर्णय नेमके कशा पद्धतीने ते कायम राहतील की ते शिथिल केले जातील निर्बंध, या अनुषंगाने कदाचित ती पुढची चर्चा जी आहे ती बारा मेला होऊ शकते. पण शकते पण जे सीज फायर झालेला आहे म्हणजे युद्धविराम जो आहे तो आता लागू झालेला आहे. परराष्ट्र मंत्रालयाकडनं अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेला आहे की आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून, म्हणजे ऑलरेडी त्यालाही एक तास झालेला आहे, आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून दोन्हीही देशांमध्ये आता युद्ध होणार नाहीये, युद्ध विराम हा लागलेला आहे. हीही त्यातली एक सगळ्यात महत्वाची अपडेट आहे. आता मी मगाशी जे सांगत होते त्या दृष्टीने की हे कसं घडून आलेलं आहे याबद्दल अमेरिकेचा दावा असा आहे की त्यांनी याच्यामध्ये मध्यस्थी केलेली आहे. भारत सरकारने मात्र याबद्दल अधिकृत घोषणा केलेली नाहीये की अमेरिकेच्या मध्यस्थीने या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत असं भारत सरकारने म्हटलेलं नाही. पण जे अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री आहेत रुबिओ म्हणून, त्यांनी असं सांगितलेलं आहे की over the past forty eight hours I have engaged with senior Indian and Pakistani officials. त्यांनी त्यांच्याकडनं म्हणजे ही मध्यस्थी सुद्धा अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांकडनं करण्यात आलेली आहे भारत आणि पाकिस्तानच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत. त्याच्यामध्ये कोण कोण होतं तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होते, त्याच्याच सोबत पाकिस्तानचे सुद्धा पंतप्रधान त्याच्यामध्ये होते, एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर सुद्धा आपले एस जयशंकर हे सुद्धा त्याच्यामध्ये होते, तसंच chief of army staff Asim Munir जे पाकिस्तानचे आहेत ते चीफ ऑफ आर्मी खरं तर लष्कर प्रमुख जे आहेत त्यांचे आसिफ मुनीर ते सुद्धा या ठिकाणी होते. आणि तसंच आपल्याकडनं नॅशनल सिक्युरिटी ऍडवायझर जे आहेत अजित डोवाल ते सुद्धा या म्हणजे टॉक्समध्ये होते. म्हणजे अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री दोन्ही बाजूंचे पंतप्रधान होते, पाकिस्तानचे लष्कर प्रमुख होते आणि आपल्याकडनं परराष्ट्र मंत्री आणि आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार होते. अशा पद्धतीने हे बोलणी जी आहेत किंवा चर्चा जी आहे ती झालेली आहे आणि त्याचा निष्कर्ष आहे की आता युद्धविराम हा भारत आणि पाकिस्तानमध्ये लागलेला आहे. I am pleased to announce the government of India and Pakistan have agreed to an immediate ceasefire and to start talks on a broad set of issues at a neutral site. म्हणजे बेसिकली आता सीजफायर आहे, युद्धविराम झालेला आहे, बाकीचे जे सगळे मुद्दे आहेत ते बोलणीच्या मार्फत, चर्चेच्या मार्फत सोडवले जातील असंही अमेरिकेचा दावा आहे. We commend Prime Minister Modi and Sharif on their wisdom, prudence and statesmanship in choosing the path of peace. शांततेचा मार्ग हा जो दोन्ही राष्ट्रांनी निवडलेला आहे याचा आम्ही कौतुक करतोय किंवा अभिनंदन करतोय किंवा त्याची दाद देतोय असंही अमेरिकेकडनं सांगण्यात आलेलं आहे. पण इथे अमेरिका एका न्यूट्रल भूमिकेत असलेली पाहायला मिळते, ना ते भारताच्या बाजूने धड बोलतात किंवा पाकिस्तानच्या बाजूने, त्यांनी दोघांच्याही संदर्भामध्ये एक तटस्थ भूमिका घेतलेली पाहायला मिळते.
खरं तर अमेरिकेनं याच्याही आधीपासून तटस्थ भूमिका घेतली होती आणि अमेरिकेलाच वाटत होतं की हे युद्ध व्हायला नको. अमेरिकेनं दहशतवादाच्या विरोधामध्ये भारताला पाठिंबा दिला होता आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की पाकिस्तानच्या दृष्टीनं या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी जर आपण पाहिलं असेल तर सातत्यानं अमेरिकेकडनं मार्को रुबिओ हे चर्चा करत होते. मार्को रुबिओ सांगत होते की युद्ध व्हायला नको किंवा जे इशाक दार यांनी पाकिस्तानचे उपपंतप्रधान आहेत त्यांनी याबद्दलचं ट्विट करत सीज फायरच्या संदर्भामध्ये पाकिस्तानकडनं घोषणा केलेली आहे. त्या इशाक दार यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये जर भारतानं कुठलाही प्रतिहल्ला केला नाही, हल्ला केला नाही तर मग मात्र या संदर्भातली पावलं किंवा हल्ला करण्याच्या संदर्भातली पावलं ही पाकिस्तानकडनं उचलली जाणार नाही असं सुद्धा म्हटलं होतं. जर आपण पाहिलं तर या सगळ्यामधली प्रमुख भूमिका जी आहे ती अमेरिकेची राहिली असली तरी सुद्धा अमेरिकेनं अगदी सुरुवातीपासून हे युद्ध होऊ नये यासाठीच प्रयत्न केले होते. डोनाल्ड ट्रम्प यांचं सुद्धा जेव्हा अशा पद्धतीनं युद्धजन्य स्थिती निर्माण झाली होती तेव्हा एक ट्विट आलं होतं आणि त्यात त्यांनी असं म्हटलं होतं ते म्हणजे की हे दोन्ही समजूतदार देश आहेत आणि यांचा संघर्ष सुद्धा जुना आहे, यांनी लवकरात लवकर याच्या संदर्भातला निर्णय घ्यायला हवा. पण मागच्या दोन दिवसांपासून ज्या पद्धतीची परिस्थिती होती अगदी युद्ध सीमेवर येऊन ठेपलेला आहे पेक्षा पण युद्ध सीमांवर सुरू आहे असं म्हणण्याची वेळ आली होती आणि त्यानंतर अशा पद्धतीनं सीज फायरचा निर्णय घेतलेला आहे. जसं अनुजानं उल्लेख केला त्याप्रमाणे मार्को रुबिओ यांनी केला उल्लेख केलेला आहे की सीज फायरच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला आहे. आपल्या परराष्ट्र सचिवांनी या संदर्भामधला उल्लेख केलेला आहे. तर आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून हे सीज फायरच्या संदर्भामधला निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. महत्वाचं म्हणजे एक तासांपूर्वी हा सीज फायर करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला गेलेला आहे. आता यात आणखीन दोन तीन गोष्टींचा उल्लेख केला पाहिजे, ते म्हणजे की बारा मेला पुन्हा एकदा दोन देशांमध्ये चर्चा होतील आणि त्यानंतर जी भूमिका आहे दोन्ही देशांची किंवा ज्या दोन्ही देशांच्या अटी शर्ती आहेत त्या गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये युद्ध संदर्भामध्ये म्हणजे शस्त्रसंधीच्या संदर्भामध्ये उल्लेख उल्लेख करण्यात आलेला आहे, पण याच्याही आधीपासून पाकिस्तानकडनं शस्त्रसंधीचं उल्लंघन झाल्याचं आपण पाहत आलेलो आहोत. त्या दृष्टीनं जर आपण पाहायला गेलं तर अमेरिकेची मध्यस्थी हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. या सगळ्या टॉक्सच्या संदर्भात, या चर्चेच्या संदर्भात अठ्ठेचाळीस तास म्हणजे काही कमी वेळ नाही. ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तानमध्ये अशा पद्धतीनं हल्ले प्रतिहल्ले होत होते त्याच वेळेस अशा चर्चा होत होत्या, ही एक गोष्ट महत्वाची आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर अशा पद्धतीनं वेगवेगळे निर्णय हे घेतले गेले होते. काल दिवसभरामध्ये जर आपण पाहिलं तर संरक्षण खात्याच्या बैठका झालेल्या आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबर, त्याचबरोबर महत्वाचे जे नेते आहेत म्हणजे जे सरकारमधले महत्वाचे नेते आहेत त्यांच्याशी चर्चा झालेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींची आणि त्यानंतर आज संध्याकाळी या सगळ्या संदर्भामधला आपल्याला जो उल्लेख आहे तो आला होता.
आणखीन एक अपडेट द्यायला हवी हर्षदा, ती म्हणजे की जरी आता परराष्ट्र मंत्रालयाकडनं हे सांगण्यात आलेलं असलं तरी सुद्धा आणखीन एक पत्रकार परिषद होणार आहे, आणखीन डिटेल्ड माहिती जी आहे ती देण्यात येणार आहे आणि ती असणार आहे आपल्या सैन्य दलाची. खरं तर आत्ताची पत्रकार परिषद ही थोडी आपल्याला पण सुद्धा आपण ज्याला म्हणतो की पटकन आश्चर्य वाटलं की अगदी एक मिनिटापुरता ते आले, त्यांनी फक्त एवढी माहिती सांगितली की सीज फायर झालेला आहे आणि ते आजच्या संध्याकाळी पाच वाजल्यापासून लागू सुद्धा झालेला आहे आणि बारा मेला सुद्धा काही उर्वरित चर्चा जी आहे ती होणार आहे भारत आणि पाकिस्तानमध्ये. पण नेहमीप्रमाणे विक्रम मिस्री जसे येतात ते इंग्लिश आणि हिंदी या दोन्ही भाषांमध्ये सांगत असतात माहिती. आज मीडियाकडनं सुद्धा त्यांना समोरून विनंती करण्यात आलेली होती की हिंदीमध्ये सुद्धा सांगा, पण त्यासाठी ते थांबले नाहीत आणि ते निघून गेले. अगदी काही मिनिटापुरताच ही एक पत्रकार परिषद झाली आणि नेहमीप्रमाणे तिकडे कर्नल sofiya qureshi आणि विंग कमांडर आपल्या vyomika singh या येत असतात, ते सुद्धा सांगत असतात की सैन्याकडनं कशी ऍक्शन झालेली आहे.
vyomika Singh.
तर आज आत्ताच्या पत्रकार परिषदेत त्या आल्या नव्हत्या, पण जी माहिती मिळते त्याच्यानुसार थोड्याच वेळामध्ये मिलिटरीकडनं सुद्धा आपलं ब्रीफिंग जे आहे ते होणार आहे. म्हणजेच कदाचित त्याच दोघी सुद्धा येतील किंवा आणखीन ही कोणी येऊ शकतं, तर त्यांच्याकडनं सुद्धा ब्रीफिंग जे आहे ते होणार आहे. त्यामुळे आणखीन थोडी प्रतीक्षा करा. याच्यामध्ये आणखीन एक महत्वाचा मुद्दा सांगायला हवा तो म्हणजे की जरी अमेरिका असं म्हणत असलं की आम्ही मध्यस्थी करून भारत आणि पाकिस्तानमध्ये हे युद्धविराम घडवून आणलेला आहे, असं जरी अमेरिका दावा करत असला तरी आपल्याकडनं जे परराष्ट्र मंत्रालयाकडनं माहिती देण्यात आलेली आहे त्याच्यानुसार ही पाकिस्तानची विनंती होती जी भारतानं मान्य केलेली आहे. हा त्यातला एक महत्वाचा फरक आहे जो अमेरिका सांगत नाहीये आणि जो आपण इथे सांगायला हवा, कारण की ही पाकिस्ताननं केलेली विनंती आहे. ज्या पद्धतीने गेल्या तीन दिवसांपासून म्हणजे खरं तर आपले सगळेच संरक्षण तज्ज्ञ किंवा आपले जे जे सगळे माजी लष्कर अधिकारी होते ज्यांच्या सोबत आपण डिस्कशन करत होतो किंवा आजच खरं तर आपण काही वेळापूर्वी जसं सतीश ढगे सरांशी बोललो त्यांनीही सांगितलेलं होतं की पाकिस्तानकडे तीन ते चार दिवस लढण्याच्या पलीकडे ताकद नाही. त्यामुळे त्याच गोष्टी लक्षात घेता ज्या पद्धतीने गेल्या तीन दिवसांपासून भारत ज्या जो प्रतिहल्ला करतोय, त्यांचे एअर डिफेन्स सिस्टीम असतील, एअरबेस असतील, ते उद्ध्वस्त करतोय, कारण की त्यांना नीट सांगून सुद्धा गोष्टी कळत नव्हत्या. त्यांच्यावर आपण पहलगाम दहशतवादी हल्ला त्यांनी घडवून आणला म्हणून आपण ऑपरेशन सिंदूर मार्फत त्यांच्याकडे कुठल्याही नागरी वस्तीला किंवा कुठल्याही सामान्य नागरिकाला धक्का न पोहोचवता त्यांच्याकडची दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेली होती, तरी पाकिस्तान शांत बसला नाही आणि त्यांनी आपल्या नागरी वस्त्यांवर अटॅक करायला सुरुवात केली, ज्याचा बदला म्हणून भारताने पुन्हा एकदा त्यांचे जे मिलिटरी टार्गेट्स आहेत, कारण की ते आपल्यावर आपल्या नागरी वस्त्यांमध्ये हल्ले करू लागलेले होते म्हणून त्यांचे एअरबेस जे असतील किंवा एअर डिफेन्स सिस्टीम जी असेल ती डॅमेज करायला सुरुवात केलेली होती. आणि ह्या गोष्टी लक्षात घेता कदाचित जे आपले संरक्षण तज्ज्ञ सांगत होते त्या पद्धतीने तीन ते चार दिवसांच्या पलीकडे जाऊन पाकिस्तान तग धरू शकणार नाही आणि म्हणून सुद्धा ही विनंती कदाचित पाकिस्तानकडनं केलेली असू शकते की याला कुठेतरी आता पूर्णविराम मिळायला हवा आणि ती विनंती ही भारताने मान्य केलेली आहे, हे साधारणतः आताच्या घडामोडींमधून दिसतंय.
पाकिस्तानकडनं फोन आल्यानंतर या सगळ्या संदर्भामधला निर्णय घेण्यात आले आल्याचं पाहायला मिळत आहे. अर्थातच जेव्हा दोन देशांमध्ये युद्ध होतं किंवा युद्धजन्य परिस्थिती असते, दोन्ही देशांचे अधिकारी किंवा कर्मचारी यांची भेट घडवून आणण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीची आवश्यकता असते, किंबहुना तशा पद्धतीनं कोण झुकलं हा इशारा जायला नको किंवा असा संकेत जायला नको यासाठी या पद्धतीचे प्रयत्न केले जातात. आणि जे अमेरिकेकडनं झालं असं आपल्याला पाहायला मिळत आहे किंवा अमेरिकेकडं अमेरिकेचा जसा दावा आहे त्याप्रमाणे अमेरिकेने यासाठी मध्यस्थी केलेली आहे, पण केवळ फक्त अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर नाही, तर ज्या पाकिस्तानकडनं सातत्यानं मागच्या काही दिवसांपासून हल्ले केले जात आहेत, मग ते सीज फायर असो किंवा मग ज्या
आजकल लोग ना आए दिन घर में कुछ ना कुछ चेंज करना चाहते हैं, जैसे कभी प्लांट चेंज कर दिया, सोफा का कलर चेंज कर दिया, लेकिन अगर आप एक दीवार ही चेंज कर दो तो दस चीजें और चेंज करने की जरूरत नहीं।